ओम शिवशंकर क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या गणेशाचे भावपूर्ण वातावरणात विसर्जन. ओम शिवशंकर क्रीडा व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळ, माने चौक, सांगली या मंडळाच्या श्री गणरायाचे विसर्जन भावपूर्ण व उत्साहात संपन्न झाले. यावर्षी मंडळाने 42 वर्ष पूर्ण केली असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लहान मुलांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या व या स्पर्धेचे बक्षीस वितरण मंडळाच्या ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते करण्यात आले. महिलांनी आयोजन केलेल्या गौरी आवाहनाच्या कार्यक्रमास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. तसेच मंडळाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, नगरसेवक लक्ष्मणभाऊ नवलाई, नगरसेवक अभिजित दादा भोसले तसेच मराठा सेवा संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत मंडळाचे अध्यक्ष विवेक माने यांनी केले. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष अतुल रुपारेल, सेक्रेटरी सुरेश पाटील, खजिनदार वैभव पाटील व मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. सातव्या दिवशी मंडळाच्या गणरायांचे विसर्जन भावपूर्ण वातावरणात व उत्साहात करण्यात आले.